Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र न्यूज Live मध्ये आलेल्या बातमीची इम्पॅक्ट MRIDC ने घेतली दाखल. तहसील कार्यालय रोडचे खड्डे एकाच दिवशी बुजवले. तिरोडा महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी तहसील कार्यालय रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत अशी बातमी दिनांक 23 जुलै 2024ला प्रकाशित केली होती. याची दखल घेत MRIDCने दुसऱ्याच दिवशी गिट्टी आणि चुरीने संपूर्ण खड्डे बुजवून पावसाळ्यासाठी रस्त्याची तात्पुरती व्यवस्था केली आहे. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.